आज आपण बनवणार आहोत एक खास पारंपरिक कोकणातील गोड पदार्थ म्हणजेच पातोळी. पातोळी ही तांदळाच्या किंवा रव्याच्या पिठापासून बनवली जाते. ती बनवण्याची पद्धत जितकी सोपी आहे तितकी चवदारही. अगदी जशी आपली आई किंवा आजी बनवायची अगदी तशीच. एकदा नक्की करून पहा ही खास पद्धत. चव आणि अनुभव दोन्ही मनात घर नक्कीच करून जातील. चला रेसिपीकडे वळूया. 1 कप तांदळाचं पीठ, ओलं खोबरं, एक नारळ घेतलेला आहे, त्याच्या अर्धी वाटी गूळ घालायचा, 2 ते 3 चमचे तूप आणि आवडीनुसार सुकामेवा. एका पॅनमध्ये 2 चमचे तूप गरम करायचं आणि त्यात घेतलेला सुकामेवा टाकायचा. सुगंध सुटेपर्यंत आणि थोडासा रंग बदलून सोनेरी होईपर्यंत मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. नंतर त्यात ओलं खोबरं घालायचं. इथे मी एक नारळ घेतलेला आहे. तुमच्या गरजेनुसार खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करा आणि जेवढं खोबरं त्याच्या अर्ध गूळ घालायचा. 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती खरपूस परतून घ्या. खोबरं थोडंसं भाजलं गेलं की त्यात मी गाळून घेतलेला मेल्ट केलेला गूळ घालणार आहे. मी गूळ आधीच विरघळून चाळून घेतला आहे, जेणेकरून काही खडे वगैरे असतील तर ते वेगळे होतात, म्हणून हा गूळ तुम्हाला मेल्ट केलेला दिसतोय, घट्ट दिसत नाहीये, त्याचं कारण हे आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करून लो फ्लेमवरती गूळ पूर्ण विरघळेपर्यंत आणि पाणी आटून सारण एकत्र होईपर्यंत परतून घ्यायचं. सुगंध सुटला पाहिजे आणि मिश्रण थोडंसं कोरडं वाटायला लागलं की ते तयार आहे. हे सारण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवू शकता किंवा यात पॅनमध्येच जरी ठेवला तरी चालेल. फक्त थोडंसं ओलसर राहू द्यायचं, खूप पण पाणी ठेवायचं नाही, नाहीतर पातोळ्या व्यवस्थित बनणार नाहीत, याची काळजी घ्या. गॅसची फ्लेम बंद करायची. आता यामध्ये विलायची आणि जायफळची पावडर, थोडंसं मीठ टाकायचं. मिठामुळे गोडीचा पदार्थ खूप खुलून येतो. खूप छान असा सुगंध स्वयंपाकघरात पूर्ण दरवळतोय. आईची आठवण येते मला. सारण अगदी व्यवस्थित असं तयार झालं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि थंड होऊ द्यायचं. पिठाची उकड काढण्यासाठी सर्वप्रथम एका कढईमध्ये तांदळाच्या प्रमाणात पाणी घालायचं. 1 कप तांदळाचं पीठ आहे तर 1 कप पाणी, त्यामध्ये थोडंसं तूप, थोडंसं मीठ टाकायचं. छानशी एक उकळी आणायची याला. पाणी उकळायला लागलं की आता रवी किंवा बेलनाच्या साहाय्याने याला सतत ढवळत राहायचं आहे. एका हाताने हळूहळू तांदळाचं पीठ टाकत जायचं आणि दुसऱ्या हाताने सतत ढवळत राहायचं, जेणेकरून गाठी न होता एकसंध आणि मऊसर अशी उकड तयार होईल. ही प्रक्रिया करताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आणि मिश्रण छान मिक्स होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. पीठ एकत्र झालं की गॅसची फ्लेम बंद करायची आणि 2 ते 3 मिनिटं त्याला झाकण लावून वाफेवरच मुरू द्यायचं. हीच प्रक्रिया म्हणजे उकड असते. उकड काढता येत नसेल तर तांदळाच्या पिठात 1 वाटी गरम पाणी करून टाकलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. त्या पद्धतीने देखील पातोळ्या खूप छान होतात.
उकडलेले पीठ 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवून वाफ काढल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. अजूनही गरमच आहे आणि गरम असतानाच थोडंसं हाताला चटकेही बसू शकतात, त्यामुळे मी इथे एक फुलपात्र किंवा स्टीलची वाटी देखील वापरू शकता. त्याच्या सहाय्याने पीठ छानपणे असं दाबून गाठीमुक्त करायचे आणि एकसंध करून घ्यायचं आहे. हे दाबणं अगदी गरम असतानाच केलं की पीठ खूप मऊ आणि साचण्यास योग्य आणि लवचिक होतं, ज्यामुळे पातोळ्या मऊसूद आणि सुंदर तयार होतात. 2 ते 3 मिनिट दाबल्यानंतर थोडंसं थंड रूम टेम्परेचरचं पाणी हाताला लावून गोळा मळून घ्यायचा. एकदम मऊसर सुंदर असा पिठाचा गोळा तयार झाला आहे. आता पुढची स्टेप आहे पातोळ्या वाफवायची. पातोळ्या वाफवण्यासाठी आता मी एक मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. झाकण लावून याला छानशी उकळी आणून घ्यायची. आता आपण एका खास पद्धतीने पातोळ्या बनवणार आहोत. त्यासाठी सोऱ्या वापरणार आहोत, ज्यामध्ये ही छोटी जाळी वापरणार आहे, मोठी जाळी वापरायची नाही, नाहीतर पातोळ्याची जी कुरवडी निघेल ती खूप मोठी पडेल आणि ती लवकर शिजणार नाही, म्हणून बारीकच जाळी वापरा, दिसायलाही अगदी सुरेख दिसते. आता आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला एक सुगंधी टेस्टी असा फ्लेवर येतो. तुम्ही इच्छित असल्यास तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे तो पारंपरिक वास येतो ह्याला, म्हणजे सुगंध येतो. आता आपल्याकडे जो तांदळाच्या पिठाचा मऊसर गोळा तयार केला होता तो गोळा आपण या पातोळी तयार करायला घेऊया. मला हळदीचं किंवा केळीचं पान उपलब्ध नव्हतं, म्हणून मी छानशी ट्रिक वापरली आहे, ती म्हणजे बटर पेपर. बटर पेपर अगदी त्याचं काम करतो खूप छान पद्धतीने. बटर पेपरवर थोडंसं तूप लावून घेतले आणि गोलसर कुरवडीसारखी पातोळी बनवली गेली आहे. गोलच हवी असं काही नाही, तुम्ही हवी तशी तुमच्या हाताने छान रचून देखील ती तयार करू शकता. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने पहिल्यांदा करत असाल तरी देखील छान आणि मौसूद पातोळ्या तयार होतात. पान उपलब्ध नसतील तर हा बटर पेपरचा पर्याय तुम्ही नक्की वापरू शकता, पण जर हळदीचं किंवा केळीचं पान मिळालं तर त्याने नैसर्गिक सुवास आणि पारंपरिक लुकही येतो, दोन्हीची मजा एक वेगळीच असते. आता तयार केलेल्या पातोळ्या आपण ग्रीसिंग केलेल्या जाळीवर ठेवणार आहोत. याला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तेल देखील वापरलं तरी काहीच हरकत नाही, यामुळे खाली चिटकणार नाहीत पातोळ्या, व्यवस्थित अशा निघतील. हे बघा किती सुंदर शुभ्र आणि पांढऱ्या अशा पातोळ्या तयार झालेल्या आहेत. काही जण या पातोळ्या हाताने थापतात तर काही जण लाटून देखील तयार करतात. प्रत्येक घरची प्रत्येक भागाची एक वेगळी पद्धत असते. महाराष्ट्राचं हे सौंदर्य वेगळं आहे. थोडंसं अंतर गेलं की खाद्यसंस्कृती बदलत असते, पण त्या प्रत्येक पद्धतीत असतो आपुलकीचा, पारंपरिकतेचा किंवा चवदारतेचा एक गोडसा असा स्पर्श. अशाच पद्धतीने आपण एक एक करून सर्व पातोळ्या तयार करून घेणार आहोत. सारण भरताना भरपूर प्रमाणात भरायचं आहे, म्हणजे खाताना छान लागतात. एकामागून एक अशा सुंदर सुसंगत आणि मऊसर पातोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या वाफायला ठेवणार आहोत.
पाण्याला छानशी उकळी आली आहे. आता या उकळत्या पाण्यात आपण तयार केलेली पातोळ्याची प्लेट ठेवायची, झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती 12 ते 15 मिनिट वाफून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर ते वापरू शकता, इडली पात्रही वापरू शकता, काहीच हरकत नाही. इडली पात्रामध्ये देखील खूप छान पद्धतीने पातोळ्या ह्या वाफवल्या जाऊ शकतात. आता 15 मिनिटांनंतर बघूया वाफून झालेल्या पातोळ्या किती सुंदर दिसत आहेत. पांढऱ्या शुभ्र अगदी ट्रेडिशनल आणि मौसूद अशा झालेल्या दिसत आहेत. ही पद्धत अगदी नवी असली तरी एकदा नक्की ट्राय करून बघा. पातोळ्या अजिबात हाताला चिटकत नाहीत, म्हणजेच त्या अगदी परिपूर्ण शिजल्या गेलेल्या आहेत. आता या पातोळ्या 10 ते 15 मिनिटं किंवा वेळ असेल तर जास्त वेळ देखील तुम्ही थोडंसं थंड होऊ द्या. गरम असताना खाण्याची घाई करायची नाही. थोड्याशा थंड पातोळ्या खूपच चवदार लागतात आणि त्याचा पोतही मस्त लागतो. हे बघा, मी आता या पातोळ्या प्लेटमध्ये काढून घेते. किती सुंदर सुरेख आणि सफेद अशा पातोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील ही पद्धत एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. या पातोळ्या तुम्ही दुधासोबत देखील खाऊ शकता, त्यामुळे याचा स्वाद जो आणखी वाढतो. आता या पातोळ्यावर मस्त तूप घालायचं आणि ताव मारायचा. हे बघा, मी एक पातोळी चिरून दाखवते. अगदी सुंदर पद्धतीने सारण भरलं गेलेलं आहे आणि दिसायलाही मनमोहक वाटतेय. जर आजची पारंपरिक आणि टेस्टी अशी पातोळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये मला जरूर कळवा, मला ऐकायला आवडेल. तुमचं प्रत्येक फीडबॅक मला आणखी प्रेरणा देतं नवीन घरगुती पारंपरिक रेसिपी तुमच्यापर्यंत आणण्यासाठी. जर तुम्ही अजून सोनालीज किचन व्लॉग्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. व्हिडिओ आवडला असेल तर त्यावर एक सुंदरसं असं लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना, आईला, मावशीला आणि सगळ्या स्वयंपाकप्रेमींना ती नक्की शेअर करा. चव जपली की संस्कृती टिकते आणि तीच चव आपण इथे शेअर करतोय. तर सोनालीज किचन व्लॉग्सवर अशीच प्रेमळ भेट असू द्या.
भेटूया पुन्हा नवीन अशाच रेसिपीसोबत.